श्री मंगलमूर्ती सेवाभावी संस्था गेली सहा वर्ष झाली कोल्हापूर जिल्ह्यातून पन्हाळा तालुका माले या गावातून येणाऱ्या दिंडीचे आरोग्य शिबिर व महाप्रसादाचे नियोजन अखंडितपणे करते. श्री मंगलमूर्ती सेवाभावी संस्था तासगाव यांच्या वतीने आषाढी दिंडी वारीचे पुरुष वारकरी तसेच महिला वारकरी यांचे रांगोळी घालून स्वागत करण्यात आले. वारकऱ्यांचे आरोग्य शिबिरमध्ये वारकरी महिला व पुरुष यांच्या तपासणी करून औषध देण्यात आली. या शिबिरामध्ये doctor Milind Jadhav, doctor Prakash Tupe, doctor Nishant Jadhav यांनी योगदान दिले. वारकरी यांनी भजन गाऊन विसावा घेतला. त्यांच्यासोबत असणाऱ्या पालखीचे वरचे गल्ली परिसरातील लोकांनी मनोभावे दर्शन घेतले. दिंडीतील वारकऱ्यांना महाप्रसादाचे आयोजन केले होते. वारकरी यांच्या चेहऱ्यावरती विठू माऊलीला भेटण्याची आस दिसत होती. दिंडीसह भाविकांच्या पाचशे लोकांच्या महाप्रसादाचे नियोजन श्री मंगलमूर्ती सेवाभावी संस्थेचे सर्व सदस्य करत होते आणि सर्व सदस्य उपस्थित होते. पाहत रहा आपल्या माणसाचे आपले चॅनल तासगाव Vision News.